Smart Ahmednagar News.
श्रीरामपूर शहरातील रस्ते दुरुस्तीसाठी शिवसेना उबाठाचे नगरपालिकेसमोर ढोल बजाव आंदोलन. शौकतभाई शेख, श्रीरामपूर. श्रीरामपूर येथील नेवासा संगमनेर रोडची गंभीर दुरावस्था आणि शहरातील इतर रस्ते दुरुस्तीसाठी शिवसेना नेते संजय छल्लारे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उबाठाच्या वतीने नगरपालिकेसमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवत प्रशासनाविरुद्ध संताप व्यक्त केला. या आंदोलनात शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलकांनी प्रशासनाला निवेदन देऊन रस्त्याच्या दुरुस्तीला प्राधान्य द्यावे अशी मागणी केली. शिवसेना नेहमीच जनतेसाठी लढत राहील असे नेते संजय छल्लारे यांनी ठामपणे सांगितले. यावेळी उपस्थित माजी नगरसेवक संजय फण, महाउपनगराध्यक्ष राजेंद्र सोनावणे, व्यापारी असोसिएशनचे सुनील गुप्ता, गौतम उपाध्ये, बाळासाहेब काबिया, योगेश ओझा, संदीप आगरकर, नंदुशेठ कोठारी, संजय कासलीवाल, राहुल कोठारी, प्रेम प्रेमचंदजी कुंकुलोळ, मुकेश कोठारी, महानगरसेवक राजू अधिक, पत्रकार सलीम पठाण सर, तसेच नगरसेवक भरत कुंकुलोळ, शरद कोठारी, नगरसेवक अण्णासाहेब डावकर, नगरसेवक आशिष धनवटे, भरत जगदाळे, अशोक बागुल, संजय रुपटक्के, अशोक शिवरकर, नवनाथ जेजूरकर, संजय लाड, चंद्रकांत कर्णावट, सुभाष जंगले, नवनाथ शेळके, श्री नामदे साहेब, कैलास शिंदे, राजेंद्र भोंगळ, राजेंद्र भांबरे, सुरेश कांगुने, संजय आगाशे, बापूसाहेब तुपे, जगन्नाथ हरार, विजय गांधी, चिरायू नगरकर, नझीरभाई शेख, महानगरसेवक सुनील बोलके साहेब, सुनील गलांडे, निलेश गोराणे, अमरप्रीत सेठी, माजी नगरसेवक श्याम अडागळे, निलेश धुस्सा, सुरेश कोळेकर, किरण कर्णावट, दीपक कदम, हरिकृष्ण आदी यावेळी उपस्थित होते.